बऱ्याच वेळा आमंत्रण दिलं का ते येतात, नाही म्हणतच नाही. गायन क्षेत्रातली दिग्गज मंडळी आमचे हरिभक्त परायण महेश महाराज राजीवडे असतील, हरिभक्त परायण आमचे ज्ञानेश्वर महाराज साळुंके असतील, त्याचप्रमाणे माझ्या आमचे बामगुडे महाराज असतील, विणेकरी बाबा आमचे कळमकर महाराज याच गावातले का? वा वा महाराजांचं रामभाऊ महाराज, सुरेश महाराज, दळवी महाराज, सगळे याच गावातले का? वा वा, म्हणजे गावात मालकरी आहेत. काय काय गावात औषधाला बुवा सापडत नाही. त्या दिवशी त्या माणगाव गावाचं नाव नाही मी सांगतो, निजामपूरकडे कीर्तनाला गेलो होतो. आमची एकटीच लक्ष्मण सुतार बरोबर होते माझ्या. आणि मग ते मग मी सारखं फोन मारलो, मंडळी म्हणलं भरपूर आहेत मंडळी, तुम्ही या फक्त मारा, तुम्ही या मंडळी भरपूर आहेत. आणि तिथं गेलो तो पांढऱ्या टोपीतला कोणच नाही. ते लोक मंडळी कुठे आहेत? ते म्हणले ही काय अंगणात आहेत. अहो म्हणले ही ऐकणारी आहेत, म्हणणारी वाजवणारी कुठे आहेत? ते म्हणलं आपल्याला त्यातलं काय कळत नाही, ते तुमचं कीर्तन झालं तुम्ही जाणं. अहो म्हणलं माझं कीर्तन कसं व्हायचं, टाळकरी तर पाहिजे, विना घेणार तरी महाराज कोणतरी मालकरी पाहिजे, तो धोतरवाला तर पाहिजे. ते म्हणलं माझं करायचं काय? म्हणलं विना आहे का गावात? ते म्हणलं नाही. म्हणलं सप्ताह कुठं आजूबाजूच्या गावात? म्हणलं बाजूच्या गावात होतो सप्ताह. म्हणलं जा तिथनं विना घेऊन या. मग तिथनं विना आणलं. म्हणलं टाळ, तर म्हणलं टाळ नाही, दोन चार टाळ आणि दोन चार चकवा आहे. म्हणलं मग काय करा, मग त्याला सुत्री बांधा, <laughs> टाळा नका रशा जाऊ द्या. म्हणलं त्यांना सुत्री बांधा आणि गळ्यात घाला. आणि कमिटीला सांगितलं तुम्ही अकरा जण आहात ना, टोप्या घाला आणि तुम्हीच उभं राहा. पण आता विना घ्यायचा कोणी हा मोठा प्रश्न. कारण ते म्हणले मी वाजवून म्हणू शकतो, वाजवून पण मीच आणि माईक पण मीच घेईन मी म्हणून म्हटलं, पण विना कुणी घ्यायचा? तर त्याने म्हणलं गावात कोण मालकरी आहे का? तो म्हणलं एक दारू सुटावी म्हणून औषधाला एक बुवा झालाय. म्हणलं आणा त्याला बोलून. आणलं. म्हणलं बाबा काय कधी पंढरपूरला? तर म्हणलं मेल्यास कधी गेलो नाही. म्हणलं आळंदीला कधी जायचंच नाही. अरे म्हणलं बुवा झालास ना तू? तो म्हणलं दारू सुटावी म्हणून झालो. म्हणलं टिकली काय? म्हणलं दहा वर्ष झाली टिकली म्हणला. मग आता म्हणलं काय धोतर वगैरे आहे का तुमच्याकडे? तो म्हणला धोतर नाही, पण बायकोची पांढऱ्या संघासारखी धोतरासारखी दिसणारी साडी आहे. म्हणलं जा घेऊन या. ती धोतरासारखी साडी त्याला घातली, धोतर म्हणून घातली. आणि त्याला म्हणलं फक्त विना घ्या तुम्ही उभं राहा. त्याने चालू केला. मी त्यांना गावाला म्हणलो असं करा, मी पुढं म्हणतो तुम्ही मागून उचला, तुम्ही एवढं आपण केलं का कीर्तन होऊन जाईल. आणि मग मी आलो, विना घेतला, मी पुढून म्हणालो रामकृष्ण हरी. त्यांना म्हणलं उचला. त्यातलं दोन धडधीपट आलं आणि मलाच मागून उचललं. अरे उचला म्हणजे प्रमाण उचला, चाली उचला. अशी पण काय काय भेटतात. पण आपल्या गावाचं भाग्य आहे. शास्त्र असं म्हणतं हजार ब्राह्मण जेवल्यानंतर जेवढं पुण्य लाभतं ना तेवढं पुण्य एक वारकरी जेवल्यानंतर आहे. अशा गावामध्ये एक एक वारकरी असणं हे महत् भाग्याचं लक्षण आहे. असे गावामध्ये आपल्या बरीच वारकरी मंडळी असो, असाच हा परमार्थिक वृद्धी या गावाची हो. सर्व गायनाचार्य, टाळकरी, मृदंगाचार्य, विनेकरी सर्वांच्या ठिकाणी प्रणिपात होतो. यांनी चांगला पाठिंबा दिला म्हणून हे सरकार टिकलं. नाही तर या मोजक्याच आमदारांनी जर गुवाहाटीला गेले असते ते सरकार पडलं असतं. पण तसं काय त्यांनी केलं नाही, त्यांनी चांगला पाठिंबा दिला. आणि सगळ्यात मोठे तुमचे आभार. तुम्ही तुमच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा, हो द्या जोरदार. वा वा, तुम्ही कीर्तनात बसू.
तुमचे आभार. मी कीर्तन कुणाकडून सांगणार? ज्ञानोबाराया म्हणतो, अहो चंद्रकांत द्रवता किरवय परी हातवटी चंद्रिकाय म्हणून वक्ता वक्ताने श्रोतेने विनून. वक्ता बोलतोय, सामर्थ्य श्रोत्याचं असतं. तुम्ही सगळी गोड देवगण देवांगणा कीर्तनात बसलीत म्हणून हा कीर्तन साजरा झाला. तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य लाभावं. ग्रामवासी शहरवासी या सगळ्यांवरती भगवंताने आदिमायेने कृपा करावी, त्यांच्या नोकरी धंद्यामध्ये यश बरकत प्राप्त व्हावी, सुखाचे आनंदाचे दिवस दाखवावेत, आरोग्य उत्तम लाभावं अशी प्रार्थना करतो. जे कीर्तनाला आले ते देव, मंडपाच्या बाहेर बसले ते महादेव आणि घरी झोपले ते भद्रा मारुती. तर सगळ्यांवर देवाने कृपा करावी अशी प्रार्थना करून समस्त नियोजन कमिटी अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व आदरणीय मंडळी एक जोरदार टाळ्या आयोजक मंडळींकरता होऊ द्या. गोड असं नियोजन त्यांनी कार्यक्रमाचं केलेलं आहे. आताच रोहा तालुक्यामध्ये मोठा असा दैदिप्यमान सोहळा झाला. वरदाई कीर्तन अमृत तुम्ही ऐकून असाल, आदरणीय तटके तटकरे साहेबांनी केलं. असाच मंडप होता, असंच सगळं मागचं वातावरण होतं, असंच होतं. आणि मगाशी ते ड्रोन कॅमेरे पण फिरत होते, तसंच सगळं होतं. मला त्या कार्यक्रमाची आठवण आली. म्हणजे तेवढा जसा रायगडमध्ये नाही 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 कोकणात जो टॉप लेवलचा तो कार्यक्रम झाला, मला असं वाटतं त्याच्यानंतर हाच आपला कार्यक्रम असावा, तेवढा दैदिप्यमान सोहळ्यात झाला आहे. तर याच्याकरता उपस्थिती फक्त आपली कमी आहे, पण पुढल्या वर्षी वाढणार. आता एवढे मोठे सगळे दानशूर माणसात मी मला विनंती आहे, माझ्याकडून पुढल्या वर्षी आपल्याला मंदिराकरता एक टाळ दान होणार आहे. माझ्याकडून जसं दान तसं तुम्ही सगळ्या सगळ्यांनी गावातल्या एकेकाने टाळ अकराशे बाराशेला भेटतो. चांगला मोठासा टाळ आपल्या कीर्तन असला पाहिजे. आज टाळ बरोबर वाजत नाही, तेवढी ग्रामस्थ मंडळांनी आयोजक मंडळांनी काळजी घ्या. चांगल्या प्रकारचे मोठेसे टाळ आपल्याकरता गावात असले पाहिजेत. ज्या गावात टाळ नाद होतो, ज्या गावात मृदंगाचं वादन होतं, त्या गावात रोगराई कधी येत नाही. ही भजनाची ताकद आहे. नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने. अरे बारा वाटेने विघ्न पळतं देवाचं चिंतन ज्या गावात असतं ते. म्हणून टाळ सुंदर असावे. सुंदर नियोजन आहे. असंच नियोजन वर्षानुवर्ष घडत राहो, भगवंताची कृपा आपल्यावरती राहो अशी प्रार्थना करतो. ज्यांनी ज्यांनी हात आणले त्या सगळ्यांनी वरती घ्या, हात वरती घ्या. आपल्याला गजर करायचा आहे. सगळ्यांनी हात वरती घ्या. आयोजक मंडळी, नियोजक मंडळी, कॅमेरा घ्या, फोटो काढा, व्हिडिओ काढा, सगळ्या पंचक्रोशीला कळू द्या. आज आपल्या Patnus गावामध्ये धर्मजागृतीचं कार्य चालू आहे, धर्मजागरणाचं कार्य चालू आहे. हे सगळ्यांनी लक्षात आलं पाहिजे. जोरात म्हणायचंय, मी म्हणेल त्याच्या मागून म्हणायचंय, अजिबात घाबरायचं नाही. मी म्हटलं छत्रपती शिवाजी महाराज की तुम्ही जय म्हणायचंय, मी संभाजी महाराज की तुम्ही जय म्हणायचंय, मी हर हर म्हटलं की तुम्ही महादेव म्हणायचंय. अजिबात घाबरायचं नाही, सगळ्यांनी जोरदार करायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव, हर हर सोमजाई माते की जय. वा वा वा, घ्या हात खाली. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
त्यांना तुला मोह आवरत नाही तसं.
तुका म्हणे घालू तयावरी भार, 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 तुका म्हणे घालू तयावरी भार. वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले आनंद तैसेची राहावे, ठेविले आनंद तैसेची राहावे.
वा वा महाराज.
वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले आनंद तैसेची राहावे, ठेविले आनंद तैसेची राहावे. किती आसू द्यावे समाधान, आ वाहू हा संसार.